मैत्री म्हणा किंवा दोस्ती म्हणा, यारी, निस्वार्थी आणि रक्तापलीकडील या नात्यांची अशी कित्येक नावं तरी आपण देऊ शकतो. सुखदुःखाच्या क्षणामध्ये कायम सोबत असतात ते म्हणजे आपले मित्र. कोणत्याही परिस्थितीत ही मंडळी आपल्या पाठीशी तर नेहमीच उभे असतातच असतात. योग्य मार्गदर्शन किंवा छोट्या छोट्या समस्या सोडवण्यासाठी आपणही आपल्या मित्रमैत्रिणीवर अवलंबून असतोच. पण या डिजिटल युगामध्ये मित्रमैत्रिणींना भेटणं किंवा त्यांच्याशी गप्पा मारणे, चर्चा करणं या गोष्टी कमी कमी होत चाललेलं तर आपल्याला दिसून येतच आहे. करिअर, जबाबदारी ह्यामुळे आपल्या मैत्रीचं नातं तर दुरावलं जातच असतं ना. तर असं होत असेल तर वेळीच याकडे लक्ष द्या हां, दुर्लक्ष करू नका. कारण ॲक्च्युली काय झालं होतं की श्रीशांच्या क्लासमध्ये जे काही एल के जी यू के जीला एकत्र होते ना, तर ते वेगवेगळ्या डिव्हिजनमध्ये गेले शफलिंग झाल्यामुळे. सो त्यांचंही फ्रेंडशिप डे निमित्त म्हटलं की एकत्र येणं, त्यांचं खेळणं, ह्यासाठीच हा आपला केक आहे आणि मस्त एन्जॉयही करू. चला नेक्स्ट डे. आता हे किती आहे? वन झिरो झिरो. इथे मराठीमध्ये लिहिलेलं आहे, इथे इंग्लिशमध्ये. मग आता हे किती झाले? मग हे किती रुपये झाले? Hundred rupees. Okay. आणि this one zero ten. Okay. तर हे किती झाले? Ten rupees. हे इथे इंग्लिशमध्ये दिलेलं आहे, तुला कळतंय की ते मराठीमध्ये पण दिलेलं आहे? वन झिरो म्हणजे मराठी हिंदी सेम असतं ना. इथे ट्वेंटी रुपीज आणि this one is fifty rupees. हां, आता मला सांगतो
ते आहे फिफ्टी.
ते किती आहे? कसं काय?
ट्वेंटी रुपीज.
हम्म
ते आहे टेन रुपीज.
हम्म
ते पण आहे
टेन रुपीज. ओके
ते आहे हंड्रेड रुपीज.
ओके हां,
ते आहे
फिफ्टी रुपीज. आता मला काउंट करून सांग ना. ॲक्च्युली रात्रीच क्रमकोट वगैरे केक करून ठेवलेलं होतं, सकाळी डिझाईन वगैरे केले आणि सकाळी सकाळी थोडं रिक्षाला कॅश सापडले होते. सो त्याबद्दल थोडी चर्चा सुरू होती आणि नंतर आम्ही निघालो. थोडंसं वेळ झालेलंच होतं आणि चला आपण मस्त मजा एन्जॉय बघूच आपण पुढे. चलो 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 चलो. रेड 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 झाले सगळे.
और उसका कैसा है ना, उसको मैं कुछ भी बोलूँ ना तो वो मानती है, उस कभी नहीं बोलेंगी ताई ताई करके.
हम्म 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 ये चपाती वाली, चपाती वाली है ना?
चपाती
ले लो ले लो वीडियो ले लो.
हाँ
कुछ नहीं. और मेरा थोड़ा सा
बोलो.
थोड़े फ्रेंच फ्राइज ऑलरेडी फ्राई हो चुके हैं.
रैपो ही अलग है.
यहाँ पे कॉफी बन रही है.
स्कूलमध्ये जरी भेटत असेल ना तर घरी भेटण्याची एक्साइटमेंट ही खूप वेगळीच असते. सो त्या एक्साइटमेंटमध्ये ना मी पूर्ण टोटली विसरून गेले की व्हिडिओ घ्यायचं वगैरे. सो छोटे छोटे क्लिप्सच घेतले, पूर्ण टोटली काही असं घेतलेलं नाही आहे. खूप गप्पा गोष्टी वगैरे ह्या त्याही गोष्टी आपल्याला समोर करायचेच आहेत. चला तर जसं होईल तसं मी कंटिन्यू करतच आहे. तुम्हीही एन्जॉय करा आणि अशा पद्धतीने आम्ही मस्त असा एन्जॉय करत आहे. क्या कॉफी आणि बरंच काही. वाव,
हाँ, मतलब नहीं, ये इसने भर भर के कॉफी डाली यार, मैं तो पीती नहीं इतना.
ये कितना के? अरे बस.
अरे डिप है, डिप है.
हम्म
पालक है.
चला. हा हा बोलो. थोडीशी गडबड झाली, केक खाल्ले, जेवण वगैरेही झालं, गडबडीत आवरले आणि वर्कशॉप होता सो टोटली विसरलेलं होतं. सो मध्येच आठवण आली. श्रीषा खूप रडत होती की मी येणार नाही फ्रेंडसोबत खेळणार. सो म्हटलं ठीक आहे तू राहा, मी जाऊन येते वर्कशॉपला. आणि हे समजलंच असेल कशाचं असेल, पण तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्येही समजूनच जाईल. आता तुम्हाला समजलंच असेल की हा वर्कशॉप कसला आहे किंवा कशा रिलेटेड आहे. तर श्रीषा ही आपली फर्स्ट टाईम पार्टिसिपेट झालेली आहे आणि तुमचा सगळ्यांचा आशीर्वाद तर तिला आहेच. सो बघू आता ती कशी करते, कारण फर्स्ट टाईमच करत आहे. त्यामुळे ह्या मॅम दोन्ही मॅमच्याकडून खूप छान अशी टिप्स मिळाले, बुक्सही मिळाले आणि आपण रोज तिची डेली प्रॅक्टिसही करून घेऊ. आणि चला तर मग पुढे परत आपल्याला जायचं आहे श्रीषाला घेण्यासाठीच.
नहीं, कॉफी गरम होते.
हाँ, उसको ना चाय बना.
अच्छा चाय, चलो चलो, आपके हाथ की चाय. अरे ये ब्राउन शुगर, फिर वाइट शुगर नहीं लाते?
नहीं रे, ये वाली लाती देख, अच्छी लगती है,
हाँ ना,
गुड़ की लगती है.
हम्म गुड़ की है. डीमार्ट से,
मतलब रिफाइंड नहीं, आकाश मार्ट.
आकाश से क्या? अच्छा.
ॲक्च्युली ना बोलण्याच्या नादात काही भानच राहिलेलं नाही आहे. व्हिडिओही घ्यायचं पूर्ण टोटली विसरून गेले. छोटे छोटे क्लिप्स घेतले, तेच मी शेअर करत आहे. फक्त एकच उद्देश आहे की जे कोणी तुम्ही कामामध्ये बिझी असाल तरीही तुम्ही नक्की एकदा भेटाच, गेट टुगेदर करा. छान मस्त असं मुलंही एन्जॉय करतील आणि आपणही करू. Thanks for watching. See you in.